जय मल्हार, जय अहिल्या. महाराष्ट्रातील माझ्या तमाम धनगर बांधवांना, भगिनींना, सर्व मेंढपाळ बांधवांना माझा मानाचा जय मल्हार. शुक्रवारी लाईव्हमध्ये, शुक्रवार नाही सर, शनिवारी लाईव्हमध्ये मी आपणा सर्वांशी संवाद साधताना बोललो होतो की बुधवारी आम्ही मंत्रालयाकडं आपल्या धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीचा जाब विचारण्यासाठी जाणार आहोत. आपण सर्वजण जाणार आहोत आणि जाताना मी आपल्या सर्वांना लाईव्ह करून दाखवणार आहे, जाताना देखील लाईव्ह करणार आहे आणि तिथं गेल्यानंतर सुद्धा काय काय घडतंय हे या लाईव्हच्या माध्यमातून मी आपणाला दाखवणार आहे. सर्व माझ्यासोबत सर्व आपले बांधव आहेत, संतोषजी बिचुकले, सत्यवान बंटी वारे, शंकर धायगुडे आमचा पैलवान आहे मिथून, बाकीचे अजून बरेचसे कार्यकर्ते आहेत. मागच्या गाडीत सुद्धा दोन चार गाड्या आहेत अजून, बाकीच्या पण इतर ठिकाणावरून बाकीचे समाज बांधव पुढं त्या ठिकाणी आम्हाला येऊन भेटून आम्ही सर्वजण बरोबर जाणार आहे. काय तिथं जाऊन गोंधळ घालायचा नाहीये किंवा कुणाला काय तिथं जाऊन आम्हाला काय मोर्चा काढायचा आहे किंवा अजून काय करायचंय असा काही प्रकार होणार नाहीये. मी मागच्या लाईव्हमध्ये पण हे बोललो होतो. आम्हाला फक्त त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना एवढंच विचारायचंय की शेवटचा जी आर काढल्यानंतर आचारसंहिता लागली आणि जो मेन त्यांना जी आर काढायचा होता तसा आदेश द्यायचे होते सर्व जिल्हाधिकाऱ्यांना की बाबा धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबचे जातीचे दाखले त्वरित वितरित करण्यात यावे. आणि नेमका तिथंच ती मेक मारली गेली आणि तो जो आदेश काढायचा आहे तो तसाच पुन्हा प्रलंबित राहिला. आणि त्याच्यानंतर निवडणुका लागून निकाल लागून आता अनेक महिने अनेक काळ उलटून गेला तरी अजूनपर्यंत त्या आरक्षणाच्या बाबतीत कोणीही काही बोलायला तयार नाही. अनेक कॅबिनेट झाल्या, अनेक अधिवेशन देखील झाले, त्याच्यामध्ये सुद्धा कुणी हा विषय चर्चेस घेतला नाही. आता आम्ही एक्सप्रेस हायवेने निघालेलो आहे सर्वजण. शिंगरोबा धनगर मंदिर या ठिकाणी सर्वजण आम्ही दर्शन घेणार आहे लोणावळ्याच्या तिथं. आणि त्याच्यानंतर तसंच आम्ही पुढं मंत्रालयात कुणाचं अपॉइंटमेंट घेतलेली नाहीये, कुणालाही फोन करून तिथं सांगितलेलं नाही आम्ही येतोय आणि हे करतोय. जी काही कल्पना दिली आहे ती तुम्हा सर्वांशी संवाद साधताना त्यांच्यापर्यंत हा मेसेज गेला असेल मागच्या शुक्रवारी तर तेवढाच, नाहीतर अजूनपर्यंत कुणाला तिथं P A B A F A कोण कुणाला फोन करून आम्हाला देता का तारीख आणि देता का वेळ असं काही नाही. जे पण काय करायचंय ते आपल्या समाजाच्या जातीच्या आरक्षणासाठी तुम्हा सर्वांच्या सोबत सर्व लाईव्ह करून, तुम्हाला असं नाही की लाईव्ह मध्ये एक बोलायचं आणि गपचूप फोन करून सेटिंग करून जाऊन बंद खोलीत चर्चा करायची आणि बाहेर यायचं आणि सांगायचं असं असं झालं, तसलं अजिबात होणार नाही. जी पण चर्चा होणार आहे, जे पण होणार आहे ते तुमच्या समोर तुम्हा सर्वांच्या साक्षीने, तुमच्या सर्वांच्या डोळ्यासमोर तिथं मंत्रालयाच्या तिथं गेल्यानंतर सुद्धा, आत गेल्यानंतर सुद्धा, आणि जर का ते म्हणले तशी चर्चा करायची नाही तर बिलकुल पण तशी चर्चा मी करणार नाही. जर का त्यांनी लाईव्ह करून दिलं किंवा आपल्या किंवा त्यांच्या कोणत्याही माणसाला व्हिडिओ काढायला व्हिडिओ रेकॉर्डिंग पूर्ण करून दिलं त्यांच्याशी चर्चा करताना, तरच मी त्यांच्याशी चर्चा म्हणजे जे काय विचारायचं ते आरक्षणासंदर्भात तेवढं विचारणार आहे. अदरवाईज ते जर का म्हटले की आम्हाला तसं चालणार नाही आणि बंद खोलीत काहीतरी जे बोलायचं ते दोन मिनिटं निवेदन घ्या, फिवेदन घ्या, तर तसलं बिलकुल पण होणार नाही. कारण काय घडतं पडद्याच्या मागं पडद्याच्या पुढं हे तुम्हाला देखील कळलं पाहिजे. म्हणजे बंद खोलीत आणि खोलीच्या बाहेर काय काय होतं आणि मीडिया पुढं काय काय थोतांडगिरी करतात काही आपले नेते, हे सर्व तुम्हा सर्वांना कळलं पाहिजे. आणि हे सर्वजण एवढं पण सांगतोय बा बांधवांनो की हे सगळेजण करतोय आम्ही, हे सर्व तुमच्यासाठी करतोय. माझ्यासोबत जे आत्ताचे सहकारी आहेत, जे आम्ही चाललोय की बाबा ते आरक्षण मिळालं तर त्यांचं घर संसार चालणार आहे का, त्यांच्या पोराबाळांना कुठेतरी बाबा मोठं आरक्षणाच्या माध्यमातून शिक्षण मिळणार आहे, त्यासाठी ते एवढ्या पाटे उठून चाललेत माझ्यासोबत आणि आम्ही सर्वजण बाबा बिलकुल पण नाही. हे जेवढे पण बसलेले ते सगळे प्रत्येकाचा काही ना काहीतरी धंदा आहे, काही ना काहीतरी काम आहेत, प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी स्वतःचा व्यवसाय आहे. परंतु आपल्या जातीला, आपल्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे, आमच्या बांधवांना, गरजवंत बांधवांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना सवलती मिळाल्या पाहिजेत, मेंढपाळ बांधवांना न्याय मिळाला पाहिजे. आणि या बाबतीत करोडो आमचा बांधव या महाराष्ट्रात असून कोणीही त्याच्या बाबतीत आवाज उठवत नाही. एवढे आत्ताच्या म्हणजे खरं तर अपेक्षा होती की निवडणुकीत झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर, सरकार स्थापन झाल्यानंतर हा प्रश्न पहिल्यांदा जो प्रलंबित पडलेला आहे, या प्रश्नावरती पहिल्या दुसऱ्या कॅबिनेटमध्ये तरी हा विषय निघेल, अधिवेशनात निघेल आणि त्वरित मार्गी लागेल अशी अपेक्षा होती. कारण की दर निवडणुकीच्या अगोदर ज्या सरकार अडचणीत सापडतं आणि निवडणुका लागायला एक दोन महिने लागतात असतात, त्यावेळेस बरोबर या आरक्षणाच्या आंदोलना माध्यमातून प्रत्येक राजकीय पक्ष स्वतःची पोळी भाजून घेतो, स्वतःचा फायदा करून घेतो आणि सत्तेत बसल्यानंतर सोयीनुसार विसरून जातो. परंतु कोणच त्या विषयावर काहीच बोलायला तयार नाही. म्हणून आज आम्ही सर्वजण त्या ठिकाणी फक्त आजच्या या बैठकीत फक्त काही प्रश्न विचारणारे त्याचे फक्त त्यांच्याकडून अपेक्षित आहेत उत्तर त्यांनी व्यवस्थित द्यावी. त्याच्यानंतर मग पुढे काय करायचं, तिथं त्यांची न्याय भेट जर का नाकारली किंवा अजून काही तिथं घटना घडल्या तर मग ते त्याच्यानंतर तुमच्या सर्वांपुढे लाईव्हच्या माध्यमातून ते दिसणार आहे. त्याच्यानंतर मग पुढं काय घ्यायचं, काय करायचं, रस्त्यावर उतरायचं का मंत्रालयात घुसायचं का यांच्या घरात घुसायचं, ते आपण सर्वजण बसून ठरवू. कारण की आता दोन हात करायची तयारी कदाचित जवळ आली असं मला वाटायला लागले. कारण की सरकार हे गेंड्याच्या कातडीचं सरकार बिलकुल पण असंवेदनशील सरकार आहे. धनगर आरक्षणाच्या बाबतीत यांना कसल्याही त्या गोष्टीची कसली चिंता नाही, फिक्र नाही किंवा कसलाही ते विचार करायचा नाही. फक्त धनगर समाजाची मतं घेऊन फसवणूक आणि पिळवणूक करायची. वर्षानुवर्ष हे धंदे चाललेले आहेत. याला कुठेतरी आता जरब बसवण्यासाठी तुम्हाला जर का आमच्या महाराष्ट्रात जेवढे आंदोलनं झाली तिथे यायला वेळ नाही, तर आता आम्हीच येतो तुमच्याकडं. आणि तुमच्या नेमकं डोक्यात, मनात आणि तोंडात काय काय आहे या सगळ्या गोष्टी आता आमच्या समोर तुम्ही सांगाव्यात एवढीच अपेक्षा आहे. कदाचित हे सगळे जे दोन मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री आहेत, त्यांना आंदोलनाच्या तिथे यायला कदाचित सवड नसेल. सवड म्हणण्यापेक्षा मी म्हणतो कदाचित त्यांना काय त्यांच्या गाड्या मिळत नसतील किंवा गाडीत टाकायला पेट्रोलला पैसे नसतील, असं काय असेल. असं असतं तर आमच्या बांधवांना सांगितलं असतं तर आम्ही वर्गणी करून कदाचित त्यांना पेट्रोलसाठी, भाड्यासाठी पैसे गोळा करून दिले असते आंदोलनाच्या तिथे येऊन काय असेल बाबा समाजाच्या व्यथा जाणून घेण्यासाठी. पण असो, तुम्हाला यायला वेळ नाही तर आता आम्हीच येतो तुमच्याकडं. आज मोजकेच बांधव आम्ही येतोय. उत्तरं तुम्ही योग्य द्यावीत ही अपेक्षा आहे. कारण भविष्यात जर का हा महासागर धनगरांचा तुमच्या मंत्रालयाच्या बाजूने जर का आगेकूच केली तर तुमचं पळता भुई थोडी होईल, एवढंच माझं या सरकारला सांगणे. आता आम्ही शिंगरोबा धनगर मंदिराच्या तिथं थोड्याच वेळात पोहोचतोय. तिथं दर्शन घेऊन तसंच पुढं मंत्रालयाच्या दिशेने आम्ही जाणार आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हा सर्वांना पुन्हा लाईव्ह करून जे जे काय होतंय, जे जे काय तिथं घडतंय ते सर्व दाखवेन. जय मल्हार, जय अहिल्या.